तर नमस्कार मित्रांनो, आज आपला आहे म- पप्पांचा बड्डे. तर आज आपण गिफ्ट वगैरे घ्यायला जाणार आहे आणि थोड्या वेळातच तुम्हाला कळेल काय घेणार आहे आपण गिफ्ट वगैरे. तर आपण जाऊया तिथं, भाऊजी वगैरे थांबलेत. तर आता आपण तिथं जाऊ आणि येताना केक वगैरे घेऊन येणार आहे मित्रांनो. तर चला, आणि तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघा मित्रांनो, तर तुम्हाला खूप छान वाटेल. आणि पप्पांचा बड्डे आम्ही सेलिब्रेट करणार आहे, हॉटेलला पण जाणार आहे, निसर्ग हॉटेलला. तर तुम्हाला हे ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून जावा मित्रांनो. तर चला आता आपण जाऊया तिकडे आणि गिफ्ट वगैरे घेऊ आणि नंतरनी आपण येणार आहे केक वगैरे घेऊन. त्यानंतर सगळे जणांना घेऊन आपण हॉटेलला जाणार आहे. तर आता आपण सध्याला तरी जाऊया तिकडे. तर चला मित्रांनो, आपण मोबाईल शॉपिंगमध्ये आलोय आणि गिफ्ट वगैरे घेणार आहे मोबाईल घेऊन.
तर बर्थडेसाठी मोबाईल गिफ्ट करणार आहेत पप्पाला, सरप्राईज देणार आहेत. तर त्यासाठी बघा हे विवो.
हा, नो निखिल म्हणून आहे आपल्या नवी पेठच्या समोर आणि ताईन भाऊजी आले तिथं. आता जाऊया, चॉईस करूया मोबाईल वगैरे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊ. चला सर, बर्थडे गिफ्ट.
ते आता नवीन आलेले एक दोन दाखवले ते त्यातलं मोठा ते सगळ्यात दाखवलेलं
हेच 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 ह्याच्यामध्ये तीन मॉडेल आहेत. सहा जी बी एकशे अठरा जी बी.
तर हे बुक केलाय मित्रांनो, हा घेतला, छान आहे ना?
नाही छान, एक नंबर. कॅमेरा क्वालिटी
हे घेतलं गिफ्ट. ओपन चालू आहे, ओपन.
इकडे दाखव, ओपन केल्यावर चांगलं दाखव. इकडे ब्लॉक करायला त्यांनी. मेटॅलिक म्हणजे ते ग्रीन कलर असा नाही, मेहंदी कलर, छान कलर आहे.
हा भारी. ब्लॅक मध्ये, ब्लॅक ब्लॅक मध्ये आहे का?
नाही नाही, मेहंदी कलर आहे तो.
मेहंदी कलर आहे का?
ग्रे शेड एकदम डार्क.
हा, असं लांबून ब्लॅकच दिसायला लागलं ते.
हा,
ऍक्च्युअल कलर ते दाखवले ग्रीन, बॉक्सवर बघणार त्यात बघणार डिफरंट पडतं.
हा तेच की, फरक दिसायला लागला जरा.
म्हणूनच तुम्हाला ओपन करून दाखवा म्हणलं.
हे वरती पेपर आहे ना, ग्लॉसी शायनिंग आल्यामुळे तसं वाटतं ते.
असू दे, छान आहे, छान आहे, असू दे हेच.
ते काय ब्ल्यू कॉमन झालंय ते कशा. तीनशे रुपये पाठवा की. ते रिचार्ज मारले तर.
मला काय होणार मोबाईल वगैरे तर घेतलेला आहे. आता गिफ्ट वगैरे पॅकिंग करून घेऊ आपण. हे बघा, ह्याच्यासोबत मोबाईल सोबत हेडफोन फ्री आहे, ब्लूटूथ हेडफोन फ्री आहे.
केलं की आता कोणाचं?
तर आता आपण इथं गिफ्ट पेपरमध्ये पॅकिंग करून घेऊ. तर चला, गिफ्ट वगैरे घेऊन झालेला आहे. आता आपण जाऊया घराकडं. तर चला.
तर मित्रांनो, भाऊजींनी केक वगैरे आणलेला आहे. तर आता आपण केक वगैरे कापून घेऊया तिथं आणि सेलिब्रेशन वगैरे करून घेऊ. आणि आता तिथं केक कापायला आपण नेलेला आहे केक वगैरे. तर चला आता आपण केक कापून घेऊन त्यानंतर ना जाणार आहे हॉटेलला जेवायला. निसर्ग हॉटेलला जाणार आहे, आपल्या कुंडीच्या पुढं आहे मित्रांनो. तर चला आता आपण जाऊया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Papa. Happy birthday to you.
अरे ते जाऊ तिकडे खायचं नाही.
काय होत नाही, पडू दे.
मित्रांनो, आपण अनबॉक्सिंग करूया गिफ्टचं. तर बघा इथं पप्पा अनबॉक्सिंग करायला लागले.
सरळ करून दाखव.
ओके.
बर्थडे गिफ्ट पप्पांना घ्या आता. आता अनबॉक्सिंग करा.
आता आता काढ.
नुसतं उचला आता. इथं ठेवा खाली. लावले का चिकटपट्टी? हम्म, चिकटपट्टी लावली.
दीदीचीच गोष्ट खरी केली.
आता इथं ठेवा खाली आणि असं उचला फक्त, निघतंय त्यातलं.
ओप्पोच म्हणते मी. त्यात मोबाईल आहे. हा ते काढा त्यातनं बाहेर.
हलवा.
पडलं होतं रे देवा.
दाखवा तिकडे, असं दाखवा.
गिफ्ट बदलून दिला असता.
हम्म.
बदलून दिला असता लगेच.
तर मित्रांनो फ्रेश वगैरे झालेलो आहे आता आपण. सगळेजण वाट बघायला लागलेत बाहेर. बर्थडे वगैरे सेलिब्रेशन इथंच केलं कारण तिथं खूप गर्दी असते, त्यामुळे आपण इथंच केलेलं आहे बर्थडे वगैरे. तर चला आता आपण जाऊया बाहेर, सगळेजण वाट बघायला लागले. तर मित्रांनो आपण तर निघालेलो आहे. तर आता सगळेजण बाहेर थांबलेत. तर हे बघा इथं सगळेजण थांबलेत, त्यांना घेऊ आता गाडीत. तर चला आता जाऊया. सगळेजण आलेलो आहे, निघालोय सगळेजण. चला हाय करा दादू, हाय.
चला हाय करा.
चला इकडे हाय बघा सगळेजण बसलेत.
बिडीवाडा म्हणलं.
चला चला. तर फायनली मित्रांनो आपण निसर्ग हॉटेलला आलेलो आहे. तर
निसर्ग हॉटेलचा तो लुक दाखवा.
हे बघा हे निसर्ग हॉटेल आहे.
हा
तर आता आतमध्ये जाऊ आपण आणि ऑर्डर वगैरे देऊ, मस्तपैकी जेवण वगैरे करूया. आपले सर पण आले बघा.
तर चला आनंद घेऊया बर्थडेचा. बर्थडे मस्त सेलिब्रेशन करूया. चला.
चला आमचे सर आलेत म्हणजे बर्थडे स्पेशल होणार आहे. तर जाऊ आता आपण, लेकर वगैरे खेळायला लागलेत. तर चला दाखवतो, चला सर.
हा, खेळ आलेलं दाखवा लेकर आता पहिले.
हे बघा लोक थोडस खूप छान दिसतं मित्रांनो. बघा हॉटेल निसर्ग हॉटेल आहे. ये
अरे बापरे, गडी लय जाम घेतलं की.
<laughs> ये हळू हळू हळू. बघा कसं चढतंय मित्रांनो. दादा आमचं कसं चढालंय बघा बघा. आता दीदी या लागले, दीदी आता बघा दोरीवर चढायला लागले. हा चढ दिदो, ताबे हळू हळू. बास आता उतर तिथून खाली बा. ए दिदो उतर खाली तिथूनच. दिदे उतर खाली, हळू उतर हळू उतर. अगं दिदे हा
ह्याच्यातनं जाऊया चला.
सावकाशी. अरे वा वा वा. तर फायनली मित्रांनो सगळ्यांचं खेळून वगैरे झालंय दीदीचं वगैरे. तर आता आपण टेबलवर वगैरे जाऊया, ऑर्डर देऊया. भाऊजी वगैरे गेले तिथं. तर चला जाऊ आपण. हे बघा असं दिसतंय निसर्ग हॉटेल, प्युअर व्हेज, शेंगा चटणी वगैरे सगळं मिळते बघा इथं. तर हे मसाला पापड आहे, इथं पनीर चिल्ली आहे बघू शकता.
बघू शकता ना.
इथं ताक आहे. हे बघा इकडे ताईला द्यायला लागलेत त्यांनी. इकडे बघा पनीर आहे, हे आले मंचुरियन, मंचुरियन आलेलं आहे.
पनीर चिल्ली, पनीर चिल्ली एक नंबर.
कसे आहे पनीरचं? कसे आहे?
या मित्रांनो जेवायला. कसे आहे ताई? दादू छान, कसं छान लागालय?
एक नंबर.
असं करायचं.
तुम्ही खावा, दोघ जण द्या अर्धा अर्धा.
ओके. इथं थालीपीठ, इथं पिठलं, पनीर भाजी आलेली आहे.
आलेला आहे.
सरांना घेतलेत, आम्ही घेतलोय. सर कसे आहे चव?
क्वालिटी क्वांटिटी एक नंबर. निसर्ग हॉटेल
भारी आहे ना?
एक नंबर.
इकडं बघा ताई, भाऊजी, पप्पा, आई. कसे आहे चव आई?
या जेवायला. तूच म्हणालास की.
तर मित्रांनो घेतलंय आपण सगळं. तर आता आपण खाऊन घेऊ. क्वालिटी क्वांटिटी कशी आहे बघू. एक नंबर. मित्रांनो जेवण झाल्यावर आपण आईस्क्रीम मागवलंय, आईस्क्रीम खाऊ.
आईस्क्रीम खाऊया, आनंद घेऊया.
एकदम मस्त आहे. तर आता आईस्क्रीम खाऊया. पार्किंगला आलोय आपण, इकडे गाडी लावली आहे, गाडी घेऊन जाऊ. तर चला. तर मित्रांनो आईस्क्रीम वगैरे खाऊन झालेलं आहे, जेवण पण झालेलं आहे. तर आता आपण आलोय पार्किंगला गाडीपाशी. तर असा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय म्हणा, बाय करा सर.
बाय.
चला बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.